दोन हजार बावीस साली जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक राजकारणाचा अध्याय घडला. जवळजवळ महाराष्ट्रातले शिवसेनेचे चाळीस आमदार हे गुवाहाटी या ठिकाणी गेले. गुवाहाटीला गेल्यानंतर काय झाडी, काय डोंगर, काय हाटेल या सगळ्या अनेक गोष्टी समजून तिथून जो प्रवास सुरू झाला तो महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार उद्ध्वस्त करण्यापर्यंत पोहोचला. हे नक्की महाराष्ट्रातलं सरकार कसं आलं हे अनेक अनेक वेगवेगळ्या कंगोऱ्यातून आपल्याला माहिती झालं असेल. पण हे सरकार येण्यापाठीमागं सगळ्यात महत्वाची भूमिका बजावली ती म्हणजे हनी ट्रॅप. हनी ट्रॅप हे प्रकरण काय असतं तुम्हाला माहितीच असेल. हनी ट्रॅपमध्ये अनेक आमदारांना अडकवण्यात आलं होतं, अनेक मंत्र्यांना अडकवण्यात आलं होतं, अनेक आजी माजी अधिकारी या लोकांना अडकवण्यात आलं होतं, जेणेकरून हे त्या काळात यांनी कुठल्याही भानगडी केल्या तरी ह्यांना कसं कॅचअप करता येईल यासाठी तो ट्रॅप टाकला गेलेला होता. आणि त्या ट्रॅपची सीडी ही जवळजवळ बहात्तर लोकांची आहे असं म्हटलं जातं आणि ती सीडी संजय राऊत उद्या ओपन करणार आहेत म्हणून. नक्की प्रकरण काय, नक्की विषय काय हे तुम्हाला मी पुढच्या पाच मिनिटात समजून सांगेल. विषय आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपलं बोल की भावा हे जे युट्यूब चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, कसं होतं माहितीये का, पॉलिटिशियन्स लोक असतात ना, हे या गोष्टीमध्ये जरा बायस असतात, थोडी घसरलेले असतात आणि कारण त्यांना सतत दौरे वगैरे ह्या गोष्टी असतात. सो पॉलिटिशियन्स म्हणतो आपण, कुठल्या पर्टिक्युलर पॉलिटिशियनचं नाव घेत नाही, परंतु असे अनेक आहेत जे तुम्हालाही माहिती आहे की या सगळ्या गोष्टींमधून हे कसे अडकलेले आहेत, ह्यांना कशा पद्धतीने अडकवलं गेलेलं आहे. खरं तर बहात्तर लोकांचं जे काही नाव घेतलं जातं याच्यामध्ये सध्या शिवसेनेचे बरेचसे मंत्री आहेत, भाजपचे सुद्धा काही मंत्री आहेत असे म्हटलं जातंय. मग आता ते कोण आहेत, कशा पद्धतीने त्यांचं नक्की पुढचा प्रोसेस काय आहे किंवा ते कशा पद्धतीने अडकले गेले. खरं तर नाशिक सारख्या शहरामध्ये ह्या गोष्टीचं पेव फुटणं हे म्हणजे खरंच वेगळ्या गोष्टींचा एक मिलाप होता. आणि ही सगळ्यात महत्वाची गोष्ट होती ती म्हणजे गिरीश महाजन आणि सुधाकर बडगुजर यांच्यामध्ये झालेल्या काही गोष्टींची. आता <coughs> संजय राऊतांकडे या गोष्टी येतात कुठनं? भलेही बडगुजर हे भाजपमध्ये गेलेले असले तरी ते संजय राऊतांच्या अत्यंत जवळचे आहेत. आणि ज्या वेळेस बडगुजर सारखा आतंकवाद्यांना मदत करणारा किंवा ज्यांचे सलीम कुत्तासोबत आर्थिक संबंध आहेत अशा लोकांना साथ देणारा, त्याचे संबंध असणाऱ्यांना पक्षामध्ये घ्यावं असं गिरीश महाजनांना वाटतं. गिरीश महाजन हे तत्कालीन नाशिकचे पालकमंत्री होते.
त्यांनी ज्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी अ, त्यांच्या वेगळ्या स्टाईलमध्ये केल्या होत्या आणि अ, अजित पवारांनी सुद्धा एकदा मंत्रालयामध्ये उल्लेख करताना असा उल्लेख केला होता, की "गिरीश जी आपका जो जो है मैं बता दूंगा कभी ना कभी." म्हणजे त्यांनी स्पष्टपणे संकेत दिले होते, की गिरीश महाजनांचे काही संबंध आहेत का? आणि जे आहेत ते एकनाथ खडसे आणि संजय राऊत यांच्या यांनी एकत्र पाहिलेले आहेत असं संजय राऊतांचं म्हणणं आहे. आता संजय राऊत किती खरं बोलतात, किती खोटं बोलतात हा मुद्दा वेगळा. परंतु विषयाला अनुसरून किंवा विषयाला या गोष्टींना कुठे ना कुठेतरी काठोरा द्यायचा असतो, म्हणून या गोष्टी घडवल्या जातात. महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री अडचणीत आणले जात आहेत आणि सध्या सगळ्यात जास्त कुठल्या म- पक्षाच्या मंत्र्यांवर सपाटा असेल तर ते आहे शिंदेची शिवसेना. त्याच्यामध्ये पहिल्यांदा संजय शिरसाट यांचा बेडरूम मधला व्हिडिओ व्हायरल झाला. तो फक्त सिगरेट फुकलेलाच व्हिडिओ होता. त्याच्या पलीकडे जाऊन अनेक भरपूर काही गोष्टी होत्या, परंतु त्या गुलदस्त्यातच राहिल्या. पैशांची देवाणघेवाण झाली किंवा काही गोष्टी मॅनेज केल्या. आता मॅनेज कशा केल्या हे परत तिथंच येतं आणि जोपर्यंत तिथलं प्रकरण इथं येत नाही आणि इथलं प्रकरण तिथं जात नाही तोपर्यंत या गोष्टींना काही अर्थ राहत नाही. असंच प्रकरण संजय शिरसाटांसोबत घडलं, परंतु संजय शिरसाट हे वेळेवरती सावध झाले. वेळेवरती सावध होणं हे त्यांच्यासाठी त्यांचा त्यांची पार्टी वाचवण्यासाठी किंवा त्यांचा पक्ष वाचवण्यासाठी किंवा त्यांचं पद वाचवण्यासाठी हे खूप महत्वाचं होतं. पण त्या व्हिडिओचं नक्की पुढे झालं काय? त्या व्हिडिओच्या पाठीमागचा आणि पुढचा विषय झाला काय? ज्या महिलेने व्हिडिओ शूट केला होता ती महिला कोण होती? त्या महिलेचं अस्तित्व काय होतं? महिला कोण आहे नक्की ती, जिनं अनेक हनी ट्रॅपमध्ये अनेक मंत्र्यांना अडकवलं गेलेलं आहे? त्या महिलेचं नाव जरी घेऊ शकत नसलो आपण तरी काही गोष्टी समजून समजून चालत्याल की ती महिला राजकारणातलीच आहे असंही म्हटलं जातं. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा जेव्हा समोर येतात ना तेव्हा तेव्हा सरकार उद्ध्वस्त झालेली आहेत, मंत्र्यांची घरं बरबाद झालेली आहेत आणि अनेकांच्या म्हणजे सुखी संसारात या सगळ्या गोष्टींची लढचण झालेली आहे. पण इथं प्रकरण फक्त घडतं कोणाचं माहितीये का? उघडकीस कोणाचं येतं? जे अडचण ठरतात, जे काटे ठरतात ना मधले, त्यांना ते प्रकरण भोवलं जातं. जसं संजय शिरसाटांना भोवलं गेलं, त्याच्यानंतर आता योगेश कदम जे गृहराज्यमंत्री आहेत आणि गृह महसूल मंत्री सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा हे प्रकरण भोवलं गेलं. त्यांच्या सुद्धा डान्स बारच्या ज्या काही गोष्टी बाहेर आल्या आणि ज्याच्यामुळे त्यांच्यावरती म्हणजे होतं काय माहितीये का, डायरेक्ट तोंड दाबायचं नसतं, थोडंसं नाकावरती हात फिरवला की तोंड ऑटोमॅटिक बंद होतं. अशा गोष्टींमधून हे सगळं पुढे येतं आणि असंच करत करत हे प्रकरण वाढत जातात आणि या प्रकरणाचा कुठे ना कुठेतरी एक समारोप होतो. जसं की या प्रकरणामध्ये अजूनही खूप काही गोष्टी समोर येतील, ते उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत सांगतीलच. पण याच्या अगोदर एक गोष्ट समजून घ्या की हे प्रकरण घडत असताना प्रत्येक वेळेस स्त्री ही वेगळी होती.
प्रत्येक वेळेस हनी ट्रॅप हा एका वेगळ्या हॉटेल्समध्ये लावला गेलेला होता आणि याचं खूप मोठं रॅकेट हे नक्की महाराष्ट्रातल्या सत्ता केंद्रांमध्ये अडकलेलं आहे आणि हे कोण करतंय याचं नाव ऐकलं तर अक्षरशः तुम्हाला हादरा बसेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्या नावावरती चर्चा करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.